नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mini Food Vlog मराठीमध्ये. आज आपण बघणार आहे स्पंजी अशी पॅनकेक. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 वाटी मैदा घेतलेला आहे, 2 चमचे मिल्क पावडर, 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. सर्व मी चाळून घेणार आहे व्यवस्थित. चाळून घेतल्यानंतर मी अर्धी वाटी साखर घातली, परंतु ते व्हिडिओ मी चालू करायचा विसरले. खरं मी घातली त्यामध्ये आणि 3 चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यानंतर दूध घालून आपण मिक्स करून घेऊया. मला बरोबर 1 वाटीला कमी म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त दूध लागलं होतं. तर सर्व मिक्स करून घेऊया आपण. आपलं मिक्स झालेलं आहे. मी गॅसवर पॅनमध्ये पॅनकेक करत आहे, बघू शकताय तुम्ही. पहिला पॅनकेक थोडासा ब्राऊन कलर जास्त झालेला आहे आणि ते काढताना पण थोडासा तुटला आहे. त्याच्यानंतर मी असेच पॅनकेक करून घेत आहे. बघू किती व्यवस्थित येतात. त्याच्यानंतर पहिला पॅनकेक जो मी घातला होता तो तर पूर्ण जळला होता, त्यामुळे तुम्ही दाखवला नाही, कारण की गॅस मोठा केला आणि व्हिडिओ चालू करायच्या ह्याच्यामध्ये तो गॅस बारीक केला नाही, त्यामुळे तो पॅनकेक माझा पूर्ण काळा काळा झाला, त्यामुळे तो बाजूला ठेवला मी. आता हा पण पॅनकेक आपण बदलून पलटून घेऊया. हा तर उलाटण्यामध्ये यायला तयार नाही आहे, तरीसुद्धा मी घेतला आणि प्लेटमध्ये ठेवला. तर असे आपले पॅनकेक तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि खूप स्पंजी झाले होते आणि टेस्टला पण चांगले झाले होते. मी ह्यामध्ये अर्धी वाटी साखर घातली होती. तुमच्या गोडीनुसार तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल तेवढं घालू शकताय. तर एक मोडून पण दाखवते तुम्हाला, अजून त्याच्यातून वाफ येत आहे आणि खूप स्पंजी असे जाळीदार झाले होते. त्याच्यावरती तुम्ही मध घालून खाऊ शकताय किंवा चॉकलेट सिरपनं बेस्ट लागतं. तर नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.